नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आपली भारतीय संस्कृती खूप श्रेष्ठ आहे. आपण अनेक सण साजरे करतो. पूर्वी काय असायचं, घरी आजी आजोबा असायचे. मग आजी आजोबा आपल्या नातवंडांना त्या सणाची सगळी छान माहिती सांगायचे. पण आजकाल काय झालं, एकतर विभक्त कुटुंब आणि आई वडील दोघंही नोकरी करत असल्यामुळं मुलांशी म्हणजे बोलणंच राहून गेलेलं आहे आजकाल. मुलांशी आपण बोलतही नाही. तर ह्या मुलांना किंवा भावी पिढीला आपल्या आपल्या सणाबद्दल थोडी तरी माहिती असावी म्हणून मी इथं आपले सण आपला उत्सव असा एक वेगळा व्हिडिओ करणार आहे की त्यात फक्त आपल्या सणांची माहिती सांगणार आहे. आता रथसप्तमीपासून मी सुरुवात करते की रथसप्तमी म्हणजे काय किंवा रथसप्तमीला काय केलं जातं आणि त्याची एक छोटीशी गोष्ट की ज्याच्यामुळं मुलांना काहीतरी करायची एक प्रेरणा मिळेल. तर आता आपण आपला व्हिडिओ सुरू करूया. माघ शुद्ध सप्तमी हा दिवस रथसप्तमी या नावानं प्रसिद्ध असून हा सण भारतात अतिशय भक्तिभावानं साजरा केला जातो. हे एक सौरव्रत म्हणजे सूर्याच्या उपासनेचं व्रत आहे. मन्वंतराचा प्रारंभ याच तिथीला झाला व सूर्याला विश्वसंचार करण्यासाठी 7 घोडे असलेला रथ या दिवशी मिळाला म्हणून या तिथीला रथसप्तमी म्हणतात. सूर्य हा जगाचा आत्मा आहे असे वेदात म्हटलं आहे. सूर्य आहे म्हणून जग चालू आहे. सूर्यामुळे पाऊस पडतो, शेती पिकते, आपल्याला अन्न मिळतं. सूर्यामुळेच झाडांना फुले, पाने, फळं येतात, हवा पाणी शुद्ध होते. म्हणून अतिप्राचीन काळापासून भारतीय लोक सूर्याला देव मानून त्याची पूजा करतात. पांडव वनवासात असताना युधिष्ठिराने सूर्याची उपासना केली होती. त्यामुळे प्रसन्न झालेल्या सूर्याने युधिष्ठिराला कधीही अन्न न संपणारी अक्षय थाली दिली होती. सूर्याच्या उपासनेत रथसप्तमीला फार महत्त्व आहे. महाराष्ट्रातील स्त्रिया रथसप्तमीचे व्रत करतात. या दिवशी प्रातःकाळी म्हणजे पहाटे उठून आंघोळ करतात. सूर्याच्या नावानं दिवा लावतात किंवा पाण्यात सोडतात. घराच्या अंगणात सूर्याची रांगोळी काढतात किंवा चित्र काढतात आणि त्याची पूजा केली जाते. आणि दूध, गूळ, तांदूळ याची खीर करून सूर्याला नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. या नैवेद्याला किंवा या खिरीला परमान्न असे म्हणतात.
तुळशी वृंदावनाजवळ गोवऱ्यांचा छोटासा अग्नी पेटवून त्यावर मातीचे छोटेसे पात्र ठेवले जाते. त्याच्यात दूध घालून दूध उतू घालवले जाते. दूध पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे उतू गेलं तर ते शुभ समजलं जातं. संक्रांतीपासून सुरू झालेला हळदी कुंकू तिळगुळ कार्यक्रम रथसप्तमीला संपतो. रथसप्तमीला संध्याकाळी स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. रथसप्तमीचं महत्त्व सांगणारी एक छोटीशी गोष्ट मी सांगणार आहे. सगळ्या मुलांनी नक्की ऐका, छान गोष्ट आहे एकदम. पूर्वी कंबोज राज्यात एक यशोवर्मा नावाचा राजा असतो. त्याच्याकडं सगळी सुखं असतात, पण त्याला मूलबाळ नसतं, त्यामुळे तो दुःखी असतो. अनेक उपास तापास करतात, नवस सायास करून त्याला एक मूल जन्माला येतं. तो मुलगा मात्र जन्मताच अशक्त, रोगट आणि थोडा मंद असतो, मंद बुद्धीचा असतो जरा. राजाला खूप वाईट वाटतं. त्याच्यावर अनेक वैद्यांकडनं औषधं घेतो, पण त्या मुलात काही तसा फरक पडत नाही. मुलगा तसाच हळूहळू मोठा होत राहतो. काही दिवसानंतर एक ज्योतिषी त्याच्याकडे येतो आणि मग ज्योतिषी त्याच्याकडं आल्यानंतर राजा त्याला आपली सगळं दुःख सांगतो की काय आहे ते. मग तो ज्योतिषी ग्रंथ बघतो, त्याच्याकडं मुलाला बघतो व्यवस्थित आणि सगळं पाहिल्यानंतर तो म्हणतो की सगळ्या ग्रहांमध्ये श्रेष्ठ ग्रह आहे सूर्यग्रह आणि या सूर्यग्रहाची कृपा या मुलावर नाही आहे, म्हणून हा मुलगा असा अशक्त, रोगट आणि मंदबुद्धीचा आहे. मग राजा म्हणतो की याच्यावर आता काय करायला लागेल? मग ज्योतिषी सांगतो की ह्याला सूर्योपासना करायला पाहिजे, म्हणजे सूर्याची उपासना करायला पाहिजे. म्हणजे काय, तर त्याला सकाळी लवकर उठून सूर्यनमस्कार घातले पाहिजेत, सूर्याचं सकाळ संध्याकाळ दर्शन घेतलं पाहिजे, त्याच्यानंतर गायत्री मंत्राचा त्यानं रोज जप केला पाहिजे. हे सगळं जर हा मुलगा व्यवस्थित करेल काही दिवस, तर त्याच्यानंतर तो मुलगा छान बलवान, बुद्धिवान असा होईल. मग राजा काय करतो, 8व्या वर्षी त्याची मुंज करतो आणि रथसप्तमीपासनं त्या मुलाला हे सगळं करायला लावतो. सकाळी लवकर राजपुत्र उठतो, सूर्यनमस्कार घालतो, गायत्री मंत्र म्हणतो, सकाळ संध्याकाळ सूर्याचं दर्शन घेतो. असं काही काळ गेल्यानंतर त्या मुलाच्यात छान सुधारणा होती. तो मुलगा अतिशय बलवान, सशक्त, अतिशय तेजोमय आणि बुद्धिवान होतो. तर हे सगळं घडतं ते सूर्याच्या उपासनेमुळे त्याच्यात फरक घडतो. म्हणून जी मुलं आपली आहेत, ज्यांची मुंज झालेली आहे 8व्या वर्षी, त्याच्यानंतर मुलांनी रोज उठून सूर्यनमस्कार घातले पाहिजेत. सकाळ संध्याकाळ सूर्याचं दर्शन घेऊन गायत्री मंत्राचा जप केला पाहिजे. म्हणजे तुम्ही सूर्याची उपासना केली पाहिजे. आता या स्टोरीमुळं तुम्हाला काय समजलं? तुम्हाला ही story आवडली का? तर हे मुलांनी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं हे जे चॅनल आहे Shraddhaa's Art of World, याच्यामध्ये मी वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या कला दाखवते. माझ्याजवळ जे आहे ते मी द्यायचा फक्त या चॅनलच्याद्वारे प्रयत्न करते आहे की मुलांना सण उत्सव याची थोडीशी माहिती होऊ देत, त्यातनं त्यांना काहीतरी त्यांनी घेतलं गेलं पाहिजे. तसंच माझं इतर आहे, माझं कुकिंग आहे, माझं एम्ब्रॉयडरी, स्टिचिंग आणि क्रोशा वर्क असे सगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी यामध्ये दाखवते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला किंवा माझं चॅनलच आवडलं तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर नक्की करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.